अहो, एकुलता एक मुलगा आहे माझा आणि या संपूर्ण संपत्तीचा वारस. हं? मग तुम्ही सांगा, अहो, आज ना उद्या ही सगळी संपत्ती त्याचीच होणार आहे नाही का?
मला आणखी पैसे हवेत, हे कमी आहेत मला.
हो सर? द्या हो. हे घे बाळा.
Okay mummy, thank you, bye.
सांभाळून जा रे. बाय. एन्जॉय युअरसेल्फ बेटा. आणि हो, लागले तर फोन कर. फुलचंदच्या हाताने पाठवते बरं पैसे.
अगं माया, हे तू काय करतेस? वेड लागलाय का तुला?
हं?
अगं एकाएकी एवढे पैसे कशाला दिलेत?
कशाला म्हणजे? अहो, आपला एकुलता एक मुलगा आहे तो. हं? आणि हो, मित्रांना पार्टी वगैरे द्यायची असेल ना त्याला.
हे बघ माया, जास्त लाड करत जाऊ नको याच, नाहीतर हात सुद्धा हातातून निसटून जाईल आणि मग पस्तावशील.
हो, आधी तुमच्या मुलीला सांभाळा, मग माझ्या मुलाचा विचार करा. अहो, कशी रंगढंग उधळते ते विचारा तिला आधी. बोलवा तिला.
अगं माया, तिच्यासोबत ह्या मुद्द्यावर बोलायचा कधी सहयोग आलाच नाही.
हा, मग नका बोलूच नका. नाहीतरी मी म्हणते तुम्हाला आता स्वतःची मत राहिले तरी कुठं हो नाही?
मला हे आज कळलं, मी स्वतःच्या स्वार्थ साधण्याकरिता दोन निरागस प्रेमीयुगुलांना दूर केलं आणि मी तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या मताप्रमाणे वागत आलो आणि मी माझ्या प्रियताईला त्रास देत आलो. पण यानंतर मी या घरात असं काही होऊ देणार नाही. मी माझ्या प्रियताईच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आणि हो सयाजीरावांना मायादेवी, जर तुमच्या या करणीचं प्रायश्चित जर तुम्हाला नाही करायला लावलं तर मी नाव सांगणार नाही आदर्श.
मग तिचा पण हक्क असतो या बापाच्या इस्टेटीवर.
काही हक्क बिक्क नसतो. बापाच्या घरी हक्कदार असते ती फक्त साडी आणि सोडीची, तेही मिळाली तर ठीक, नाही तर चुपचाप बसावं ती. चला सह्या करा लवकर.
कमॉन पप्पा, दया करा लवकर.
Thank you Bappa, bye. येतो मी. तसं नाही ग, लहानपणापासून त्या प्रियाला प्रेमानं वागवलं नाही, तिच्या सोबत प्रेमानं बोललो नाही. अगं त्या विश्वजितची लग्न लावून आपण काहीतरी चूक तर नाही केली ना?
तुम्हाला वाटतं का मी काय चूक केली असेल म्हणून?
खूप समाधान वाटलं. अगं आज मला माझी खरी आई मिळाल्याचा आनंद होत आहे. अगं आई, परमेश्वराला या सृष्टीवर येता येत नाही म्हणून त्यांनी आई निर्माण केली आणि कुणाला आईची महती कळाली नाही. अगं असं म्हणतात, आई आई असते, वासराची गाय असते, अगं लंगड्याची काठी असते, आंधळ्याचा पाय असते. अगं आई आई असते. अगं आई असते ती जन्माची सिदोरी. अगं ती सरतही नाही आणि पुरतही नाही. आई मला, आई बाबा मला माफ करा. एवढंच नाही तर मी तुम्हाला घराबाहेर काढलं. अहो नको त्या शब्दात मी तुम्हाला बोललो, पण तुमचा मी अपमान केला. एवढंच नाही तर मी तुम्हाला घराबाहेर हाकलून दिलं. अगं पण मी तुम्हाला घराबाहेर हाकलून देण्या एवढा निष्ठुर नाहीये. अगं पण मी काय करणार, कारण मला माझ्या बहिणीचे दुःख बघावसे झाले नाही. अगं तिचे दुःख पाहून दगडाला पाझर फुटलं असतं, पण तुमच्या मनाला कधी पाझर फुटला नाही. अगं काय अपेक्षा होती ग माझ्या बहिणीला तुमच्याकडून? अहो ना तुमचा घरदार ना तुमचा पैसा, तिला फक्त तुमच्याकडून प्रिया बेटा हा शब्द ऐकण्याची फक्त तिला एक हौस होती. हो पण तिच्या ममतेचा आवाज तुमच्या हृदयापर्यंत पोहोचू शकला नाही. पण आई बाबा, पण तुम्हाला जर तुमच्या पापाचा प्रायश्चित करायचं असेल तर जा तुम्ही माझ्या प्रियताईची माफी मागा, ती नक्कीच तुम्हाला माफ करेल. तुम्ही जा, तिला प्रेमाने कुरवाडा, तिच्या पाठीवरून.